नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला तिळाची चिक्की दाखवणार आहे. एकदम खुसखुशीत अशी तिळाची चिक्की मी तयार केलेली आहे. चला तर मग मी काय काय घेतले ते साहित्य दाखवते. एक मोठी वाटी तीळ घेतलेले आहे भाजून मी आणि एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे. चला तर मग बनवायला सुरुवात करूया आपण. कढई मी गरम केलेली आहे आणि गरम कढईमध्ये साखर आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. पाणी न घालता आपल्याला फक्त गरम कढईमध्ये साखर हलवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला साखर हलवायची आहे आणि ती हळूहळू गरम होऊन आपल्याला ती वितळणार आहे. बघा तर मग हळूहळू आपल्याला साखर हलवून घ्यायची आहे आणि त्याचा पाक आपल्याला तयार करायचा आहे. कमी गॅसवरती करायचा आहे, जेणेकरून आपली साखर जळणार नाही आणि आपला पाक कडवट लागणार नाही, याची काळजी घ्यायची. हे बघा, साखर वितळती आहे. साखर वितळून आपल्याला अशा पद्धतीने त्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता हा साखर विरघळल्याच्या नंतर असा पाक तयार झाला, गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि आपल्याला त्यामध्ये तीळ घालून घ्यायचे आहे. हे बघा, मी अशा पद्धतीने तीळ घालून घेते आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे तीळ घालून. हे बघा, बसेल तेवढे तीळ घालायचे आपल्याला. पूर्ण बसलेत माझे, पूर्ण हलवून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलं आहे. आणि नंतर तुम्ही पोळपाटच्या साह्यावर, ताटाच्या साह्यावर किंवा गॅस ओट्यावर तुम्ही ह्या पद्धतीने तूप लावून घ्यायचं आहे आणि तूप लावून व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे आपलं चिक्की जी आहे ते तिळाची ती खाली चिकटणार नाही. अशा पद्धतीने तूप लावून घेऊन त्यामध्ये असं व्यवस्थित आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे बघा, हिवाळ्यामध्ये तिळाची चिक्की ही गरम असते, त्यामुळे नक्की ट्राय करा ही चिक्की. मस्त कडक आणि छान लागते टेस्टला पण. अशा पद्धतीने तुम्ही शेंगदाण्याची चिक्कीही करू शकता. मी तुम्हाला त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेल. असं व्यवस्थित गोल करून आपल्या बेलण्याला थोडं थोडं पाणी लावून, जास्त पाणी लावायचं नाही म्हणजे आपलं याला चिक्की आपल्याला चिक्कीला पाणी सुटणार नाही. थोडं थोडं पाण्याचा हात लावून व्यवस्थित हळूहळू लाटून घ्यायचे आपल्याला. हे बघा, मी कशा पद्धतीने लाटते इथं. एकदम पातळ असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपली चिक्की ही कडक होईल, पातळ होईल. हे बघा, हळूहळू लाटून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडं चिकट आहे आणि गरम पण खूप आहे, हात जळू द्यायचे नाही. हल्ली बायांना खूप घाई असते, मी माझ्याहून सांगते, पण तसं करायचं नाही. हळूहळू लाटून घ्यायचं आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि एकदम पातळ लाटल्याच्या नंतर थोडीशी 5-10 मिनटं राहू द्यायची, म्हणजे तिला कडकपणा येईल. हे बघा, अशा पद्धतीने कडक झालेली आहे आणि हळूहळू आपल्याला जसे पाहिजे त्या शेपचे आपण तुकडे करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने मी बनवून घेतलेली आहे तिळाची चिक्की. हे बघा, एकदम तुम्हाला दिसत असेल, एकदम कडक अशी तिळाची चिक्की तयार झालेली आहे. अशा पद्धतीने नक्की बनवा. आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.